मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आम्ही अ, आपल्या मित्राच्या वावरात म्हणजेच भागवत कोरडे याच्या वावरात आलो आहेत आणि त्यांनी गोबीची लागवड केली होती. तर ही जी गोबी दिसती, तर ही गोबी सुमारे वीस गुंठ्यामध्ये भागवतनी लागवड केली होती आणि आज ह्या गोबीला जो दर मिळतो, तर हा जो दर आहे हा दर आहे दहा ते बारा रुपयाच्या दरम्यान. आणि अ, शेतकरी हा खूप अ, आशाने मेहनत करतो, पिकं घेतो आणि वेगवेगळे अ, त्याच्यावर खर्च त्या ठिकाणी करतो. परंतु कमी असलेला बाजारभाव हा त्याला कुठंतरी अ, समस्या आणि त्याच्यावर खूप मोठी अ, प्रमाणामध्ये संकट त्या ठिकाणी निर्माण होऊ लागलं. तर मित्रांनो, आज या गोबीला बारा रुपये भाव असला तर ती गोबी भागवतचं म्हणणं पडलं की गोबी परवडून लागली. हिच्याऐवजी जर का आम्ही गहू पेरला असता तर ह्या शेजारच्या माणसा म्हणजे शेजारच्या शेतकऱ्यानुसार असा गहू असता आणि बारा रुपये दर असल्यामुळे या गोबीचे पैसे अं, फार काही त्या ठिकाणी बनणार नाही. तर अं, बघू शकता गोबी खूप सुंदर आहे आणि भागवत फुल घे इकडं, तुम्ही बघू शकता. बघा फुल सुमारे एक ते दीड किलोचं फुल हे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि त्याचप्रमाणे भागवतनी या गोबीची या पिकाची सोयसुद्धा खूप छान प्रकारे त्या ठिकाणी ठेवली आहे. तर अ, आपल्या भागामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये भागवतसारखे तरुण तरुण तडफदार भरपूर काही असे शेतकरी आहेत की त्यांनी अ, शेतीमध्ये त्यांची रुची दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु अ, बाजारभाव हा काही आपल्या हातचा राहत नाहीत. अ, भाजीपाला हे पीक हे बाजारभावावर अवलंबून असतं. तर तुम्ही बघू शकता दीड ते दोन किलोचं फूल हे त्या ठिकाणी भरतं आणि याला बाजारभाव आहे अ, बारा ते दहा ते बारा रुपये. तर अशी कंडिशन आपल्या शेतकऱ्यांच्या आणि युवा तरुण अ, शेतकऱ्यांची सध्या त्या ठिकाणी आपल्याला होताना दिसते.